अभी ना जाओ छोड़ के दिल अभी भरा नहीं, अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं.
महाराष्ट्र भूषण प्रसिद्ध गायिका आशा भोसले यांच्या photo biography पुस्तकाचे प्रकाशन आज केंद्रीय गृहमंत्री Amit shaha यांच्या हस्ते सह्याद्री अतिथीगृहावर करण्यात आले. best of asha bhosle. प्रसिद्ध छायाचित्रकार गौतम rajadhyaksh यांनी आशाताईंच्या टिपलेल्या छायाचित्र मुंबई भाजपा अध्यक्ष आमदार ashish shelar यांच्या पुढाकाराने, संकल्पनेतून आणि व्हॅल्युएबल ग्रुपच्या सहयोगाने best of asha हे पुस्तक प्रकाशित करण्यात आले. सह्याद्री अतिथीगृहावर आमदार ashish shelar, त्यांची पत्नी ॲडव्होकेट प्रतिमा शेलार यांच्यासह जनाई भोसले, आनंद भोसले, व्हॅल्युएबल ग्रुपचे अमेय हेटे, अंकित हेटे, जीवनगाणीचे प्रसाद महाडकर आणि पुस्तकाच्या डिझायनर नूतन आजगावकर आदी उपस्थित होते.